Okay, now we are going to learn that is measurement of weight. Measurement of weight म्हणजे थोडक्यात आपण त्याला म्हणत असतो की एखादी वस्तू किती जड आहे किंवा ती किती हलकी आहे हे समजतं ज्यामुळे, त्याला आपण थोडक्यात मास किंवा वेट म्हणत असतो. पण मास आणि वेटमध्ये थोडा फरक असतो, हे तुम्हाला मोठं झाल्यावर समजणार आहे. परंतु आपल्या लेवलवरती first, second, third, fourth weight म्हणजे वजन एवढं लक्षात ठेवायचं. मग आता मिनिंग पाहत असताना काय करायचंय, तर समजून काय घ्यायचंय, Weight tells how heavy or light an object is. म्हणजे वेट आपल्याला, वजन आपल्याला सांगतं की एखादी वस्तू किती जड आहे किंवा किती हलकी आहे. H E A V Y, heavy. Heavy means काय असते? जड. And L I G H T, light. Light म्हणजे इथं आपली लाईट म्हणजे प्रकाश घ्यायचा नाही, तर इथं लाईट म्हणजे काय आहे? हलके, हलके, हलके लक्षात राहू द्यायचं आहे.
कमी.
आता मग वेट आपल्याला सांगत असतं की वस्तू जड आहे का हलकी आहे, हे आपल्याला समजतंय. मग आता एखादी वस्तू उचलली की आपल्याला लगेच लक्षात येतं की काय आहे तर, बरोबर. म्हणून मग आता आपण <clears throat> कुणीतरी आले, आपण त्यांना एंटर करून घेऊ. चला मग आपण आता सध्या पाहतोय Measurement of Weight. Weight आपल्याला माहिती आहे की वस्तू किती जड आहे आणि किती हलकी आहे. एखादी बॅग आहे, तुम्ही आता रोज शाळेला जाता, शाळेला जाताना पाठीवर बॅग अडकून घेऊन जाता. बॅगचा अंदाज, त्याचं वजन <clears throat> तुम्हाला माहिती असते. पण जर दोन तीन बुक्स त्याच्यात आणखी एक्स्ट्रा ऍड केले बॅगमध्ये, तुम्ही काय म्हणता लगे? बॅग जड झाली. त्याच्यातले जर दोन तीन बुक्स काढले तर तुम्ही काय म्हणता? कुणीतरी आलं आणखी. पण काय म्हणता तुम्ही त्यावेळेला? बॅग हलकी झाली. म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की वस्तूचं वजन हे जड आहे का हलकं आहे हे लगेच कळायला लागतं. हेवी आहे का लाईट आहे, समजले ना आता? मग मग आता उदाहरण आपण समजून घेऊया. समजा आपण पाहिलं की एक तुमची बॅग आपण घेऊयात अजून एक एक्झाम्पलमध्ये. पाठीवरली जी बॅग असते ना, स्कूल बॅग, ती बॅग घ्या आणि दुसरं आपण घेऊयात वॉटर बॉटल, म्हणजे जी बॉटल असते आपल्याकडे, वॉटर बॉटल. यातलं जड कोणतं असतं, हेवी कोणतं आहे?
Which one is heavy? आवाज येतो ना माझा?
Yes.
मग जड कोण आहे?
Yes.
आपल्या पाठीवरली बॅग जड असते का पाण्याची बॉटल जड असते?
Bag.
Bag जड असते, कारण बॅगेत जास्त वजन टाकलं तर बॅग जड असणार आहे.
Bag.
ओके. आता मग मला सांगा, समजा आता आपण आपण एक्झाम्पल घेऊ आरक्षाचं, बरोबर? आणि दुसरा एक्झाम्पल घेऊ अंश. दोघे बहीण भाऊ आहेत, बरोबर? आता आरक्षा ही आहे सेकंड क्लासला, अंश आहे फर्स्ट क्लासला, बरोबर? मग आता आरक्षाचं वेट जास्त असेल का अंशचं वेट जास्त असेल?
Araksha. Araksha. Araksha.
Very good.
Araksha. Araksha.
म्हणजे याचा अर्थ आपल्या लक्षात येतंय, वस्तू मोठी असेल वजन मोठं असतं. पण इथं वयापेक्षा शरीर कसं आहे त्यावर वजन ठरत असतं. मला सांगा आता एक गोष्ट, आपण आणखी उदाहरण दुसरं सांगतो. आपल्याकडे एक कंपास बॉक्स आहे. कंपास बॉक्स माहिती ना सर्वांना?
Yes.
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 Yes. आणि Yes, आणि दुसरी समजा तुमच्याकडे वॉटर बॉटल आहे.
Yes.
अजून एकदा वॉटर बॉटलकडे जाऊयात.
Yes.
Which one which one is heavy? जड कोणता असेल?
Water bottle.
Water bottle.
Water bottle.
इथे Water bottle जड आहे, पण वरती बॅगमध्ये आणि वॉटर बॉटलमध्ये बॅग जड होती, इथं वॉटर बॉटल जड आहे. म्हणजे वस्तूमध्ये ते जो पदार्थ आहे किंवा थोडक्यात वस्तू जी आहे ती किती जड किंवा हलकी आहे हे ज्याच्यावरून आपल्याला समजत असतं त्याला थोडक्यात आपण वेट म्हणत असतो. वेटला आपण मराठीत म्हणतो वजन. काय म्हणत असतो? वजन म्हणत असतो. आता मग फीदर is light. Feather म्हणजे काय असतो? मोराचा पीस जो असतो ना, माहिती ना तुम्हाला? मोराचा पंख पाहिला पाहिला कधी?
Yes. Yes.
तर तो हलका असतो. Feather is light, bag is heavy.
Yes.
Bag heavy असते. Apple weighs less than watermelon. मला सांगा, इथं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे.
Watermelon.
Yes, watermelon is heavy and apple is light.
Watermelon.
Yes. म्हणजे टरबूज टरबूज जे आहे हे काय आहे?
Watermelon. Clay.
आ
सर, मी सांगितलं आरोहीनी.
हा, गुड गुड गुड. हा बघा, आता युनिट्स ऑफ वेट मध्ये आपण आता पाहूयात. आता वजन मोठं म्हणजे जास्त असलं आणि वजन कमी असलं तर कोणत्या युनिटमध्ये मोजायचं त्याला, हे आपण पाहूयात आता. आता वजन जर छोटं असेल, लाईट थिंग्स, वजन जर छोटं असेल तर ते मोजलं जातं ग्रॅममध्ये. कशात मोजलं जातं? G R A M gram. काय म्हणायचं? ग्रॅममध्ये.
ग्रॅम.
जसं आपण मीटरला एम दाखवत होतो, सेंटीमीटरला सी एम दाखवत होतो, मिलीमीटरला एम एम दाखवत होतो, तसं ग्रॅमसाठी एक लेटर आहे ते म्हणजे जी.
ग्रॅम.
कोणतं लेटर आहे? जी. म्हणजे ते जी न दाखवलं जातं. आता तुम्ही बघू शकता की तुमच्या घरातल्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू असतात त्यांचं वजन त्याच्यावर लिहिलेलं असतं बघा, आणि मग त्याच्यावर आपल्याला पाहायला मिळतं इतके जी, इतके जी. काही काही ठिकाणी दिलेलं असतं टू हंड्रेड जी. म्हणजे आपलं बिस्किट पॅकेट बघा तुम्ही, बिस्किट पॅकेटवर सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे किती ग्रॅम आहे ते पॅकेट, किती ग्रॅमचं आहे. आपल्या घरात तुम्हाला आणखी काय पाहायला मिळेल? आपले टी पावडर असते. टी पावडर माहिती आहे ना सर्वांना, म्हणजे काय असते? चहाची पत्ती म्हणतो आपण त्याला.
चहाची.
टी पावडर किंवा त्याला टी लीव्ज असं बी म्हणतात. मग ते तुम्ही पाहू शकता, त्याच्या पॅकेट पाहू शकता, पॅकेटवर लिहिलेलं असतं मग two hundred gram, two hundred fifty gram, five hundred gram किंवा मग वन के जी असं दिलेलं असतं. मग म्हणजे यावरून आपल्या लक्षात येतं की छोट्या वस्तू या ग्रॅममध्ये मोजल्या जातात.
वन के जी.
कशामध्ये मोजल्या जातात? ग्रॅममध्ये. म्हणजे याचा अर्थ गुड.
ग्रॅम मध्ये.
मग युनिट ऑफ वेट, वेटचं मुख्य युनिट काय असेल तर ते आहे ग्रॅम किंवा किलोग्रॅम. वस्तू मोठी त्याच्यापेक्षा जरा जड असेल तर मग ती किलोग्रॅममध्ये मोजली जाते. कशात मोजली जाते? किलोग्रॅममध्ये. आणि मग किलोग्रॅमला लिहिलं जातं के जी. काय लिहिलं जातं? के जी. मग आता हेवी थिंग्स, जेवढ्या जास्त वजन असतील तेवढ्या बघा, मग जसं की राईस बॅग, वॉटरमेलन हे आपल्याला केजीत पाहायला मिळतं. आपण बघा कधी कधी ना हां, कधी-कधी काय होतं, की आपण काही वस्तू घेतो, धान्य घेतो.
वॉटरमेलन.
धान्य घेतल्यानंतर काय होतं? धान्य घेताना आपण अ, बघा पोते असतात ना, पोत्यामध्ये एवढे किलो, तेवढे किलो एखादं पोतं असतं. ते पन्नास किलोग्रॅमचं असतं किंवा काही-काही पोते पंचेचाळीस असतात. मिनिमम पन्नास किलोग्रॅमपर्यंतचे पाहायला मिळतात. म्हणजे त्या पोत्यांवर त्याच्या पेंडीचं पोतं बघा, पेंडीचं जनावरांना पेंड असते बघा आणि त्या पेंडीत पोत त्याचे पोते असतात आपल्याकडे पाहायला मिळतात आपल्या गावाकडे. तर त्या पोत्यावरती लिहिलेलं असतं किती किलोग्रॅमची आहे तर पन्नास किलोग्रॅम. आता कधी-कधी काय होतं ना, आपल्या घरातली अचानक आपली साखर काय होते समजा संपते. बरोबर? साखर माहिती आहे तुम्हाला सर्वांना, जी कडू लागते.
Yes.
बरोबर ना? कडू लागते ना?
गोड.
Yes. Sugar is not bitter. It is sweet. Okay. ती गोड असते. आता मग बघा, तर तुम्ही काय करता, अचानक कोणीतरी घरी आलेलं असतं आणि मग आपल्याला साखर आणण्यासाठी पाठवतात. मग तुम्ही काय करतात, तुम्ही काय एक ग्रॅम, दोन ग्रॅम शुगर घेऊन येत नाहीत. तुम्ही आणतात एक केजी, एक किलोग्रॅम म्हणजे एक किलो, दोन किलो, तीन किलो.
Yeah.
हे किलो म्हणजे काय असतं? हे किलो म्हणजे किलोग्रॅम असतं. म्हणजे हे एक किलोग्रॅम लक्षात राहू द्यायचं आहे. आता समजलं? मग वजन मोजण्यासाठी काय काय असतात? तर सगळ्यात महत्त्वाचा अ, वापर केला जातो ते असतं बॅलन्स. बॅलन्स म्हणजे काय? तर त्याला म्हणतात तराजू. काय असतं? तराजू. हे इथं बघा, इथं पाहायला मिळेल आपल्याला. तराजू कसं असतं. तुम्ही त्यानंतर डिजिटल वेइंग मशीन असते. आता जर तुम्ही किराणा दुकानावर गेलात, तर किराणा दुकानावरती काय होतं, की तिथे ना आपल्याला अशी एक मशीन प्लेट असते बसवलेली. तिच्यावर वस्तू मांडली, की लगेच त्याच्यात काय असतात, असे काही नंबर असतात. ते लगेच नंबर दिसतात आणि आकडे काय होतात, ते नंबर्स चेंज होताना पाहायला मिळतात. मग त्याच्यामध्ये एक हजार दिसतो, तेव्हा तो दुकानदाराला लक्षात येतं, की हे एक हजार म्हणजे किती झालंय आता? हे एक हजार ग्रॅम झालेत. म्हणजे एक हजार ग्रॅम म्हणजे मग किती किलोग्रॅम असेल? तर एक हजार gram is equal to one kilogram. आता आपण फक्त आज दोनच गोष्टी लक्षात ठेवायच्यात. सांगतो आता तुम्हाला त्या मुख्य दोन कोणत्या आणि मग इथं आपण थांबणार आहेत. मग हा जो भाग आहे मी असाच तुम्हाला कॉपी करून WhatsAppला टाकणार आहे, तो तुम्ही व्यवस्थित छान अक्षरात गुड हँडरायटिंगमध्ये लिहायचा. आता सांगतो तुम्हाला की काय लक्षात ठेवायचंय.
Yes.
आपण लक्षात ठेवायचे आज.
वेट, वेटची स्पेलिंग नीट लक्षात ठेवायची. वेट म्हणजे वजन. बघा वजन, आता सगळ्यात महत्त्वाचं, वस्तू ही किती हेवी आहे, म्हणजे हेवी म्हणजे काय असते थोडक्यात, वस्तू ऑब्जेक्ट किंवा एखादी थिंग किती हेवी असते किंवा किती लाईट असते हे सांगते, म्हणजे हे सांगणारी जी कन्सेप्ट असेल त्याला आपण वेट म्हणत असतो. आणि मग आता ही जी वेट काय आहे, तर हे वेट मोजलं जातं ग्रॅममध्ये. बघा वेट कशात मोजलं जातं? ग्रॅममध्ये.
ग्रॅममध्ये.
आणि त्याच्यापेक्षा मोठ्या वजन वजनाच्या वस्तू असतील तर त्या मोजल्या जातात किलोग्रॅममध्ये. काय कशात मोजल्या जातात? किलोग्रॅममध्ये. आता मी तुम्हाला सांगितलं वेट मोजलं जातं, वेट मोजलं जातं ग्रॅममध्ये किंवा किलोग्रॅममध्ये, दोन्हीमध्ये सुद्धा काय केलं जातं?
Gram, kilogram.
वेट मोजलं जातं. पण पण बघा आता मी दोन गोष्टी कोणत्या सांगितल्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या. एक वेट म्हणजे वजन, वस्तू हेवी आहे का लाईट आहे, आणि वेट कशात मोजलं जातं? ग्रॅम आणि किलोग्रॅममध्ये. एवढं लक्षात राहील ना सर्वांच्या आता?
Yes.
Yes.
हा, मग मग उद्याच्या तासात मग उद्याच्या तासात आपण ग्रॅमपेक्षा छोटं, किलोग्रॅमपेक्षा काय मोठं असतं ते पाहूयात.
Yes.
आज फक्त एवढंच लक्षात ठेवायचंय, ग्रॅम ला लिहिलं जातं.
Sir चा क्लास होणार आहे
कशाचा?
मॅडमचा.
मॅडमचा क्लास आता काही दिवस होणार नाही. हां, लक्षात राहू द्यायचं आहे. आता आपला क्लास फक्त सध्या होईल, दिवाळीच्या सुट्ट्यानंतर आपण मॅडमच्या क्लासचं नियोजन करू काहीतरी. हां, सांगन तुम्हाला मी. हं? ठीक आहे,
यस.
ओके. तर मग अशा पद्धतीनं आपण हे ग्रॅम आणि किलोग्रॅम यांच्या स्पेलिंग लक्षात ठेवायच्या. G R A M gram आणि K I L O G R A M kilogram. Gram is denoted by G and kilogram is denoted by K G. Okay, समजलं सर्वांना?
Yes.
Yes.
Okay, so will stay here.
Yes.
थांबूया तिथे. Thank you so much. Good night all of you.
Good night, sir.
Good.